नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 8 जानेवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या फळांच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 रुपयापासून आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीच्या स्वीटकॉर्नसाठी मागणी आपल्याला पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर संक्रांतीच्या मुहूर्तावरती या ठिकाणी आपल्याला बोरांची आवक जी आहे ते पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. रेड ॲपल बोरांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रेड ॲपल बोरांसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार रेड ॲपलसाठी देखील आपल्याला दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या तसेच हलक्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला 2 दिवसापासून सुधारणा होताना पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरच्या दरामध्ये थोडीफार सुधारणा झालेली पाहायला मिळते. खरबूजची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 18 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक पण भरपूर आहे. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते.
कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून कलिंगडाचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून कलिंगडचे दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत पाहायला मिळत होते, परंतु आज थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कलिंगडसाठी पाहायला मिळते. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये देखील आपल्याला चिक्कूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटीनुसार हलक्या त्याचबरोबर लहान साईजमध्ये 20 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर चिक्कूसाठी पाहायला मिळतात. नवीन बाराची मोसंबीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन बारासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर नवीन बाराची जे मोसंबीसाठी बरेच दिवसापासून दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर थोडीशी मागणी मार्केटमध्ये नवीन बाराच्या मोसंबीसाठी कमी असल्यामुळे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. जुन्या मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या मोसंबीसाठी साधारणतः 80-85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून जुन्या मोसंबीचे दर हे आपल्याला चांगले तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 525 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी आज पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 120 ते 150 रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. भरपूर बागांची जी आवक आहे ते कमी होताना पाहायला मिळते. त्यामुळे मार्केटमध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान साईजमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूचे दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. काटाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काटाका बोरांसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते हलक्या क्वालिटीमध्ये.
25 रुपयापासून आपल्याला खडकाबोरांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार लिंबांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मिक्स लिंबांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला लिंबांसाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला भरपूर पाहायला मिळते.